नुकतेच सरकारने संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केले. यानंतरही वक्फच्या जागांवरती अनेक कथित प्रकरणं समोर येत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्येही असाच काहीसा प्रकार समोर आलाय. वक्फची जागा असतानाही त्यावरती अनेकांनी ताबा घेतलाय. विशेष म्हणजे या संदर्भात अवैध बांधकाम करणाऱ्यांना वक्फने नोटीसही बजावली आहे. याबाबत माजी खासदार imtiaz jaleel यांनीही हस्तक्षेप केलाय. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या हमखास मैदानावर होणारं बांधकाम जलील यांनी थांबवलं होतं. यानंतर आता वक्फच्या जागांवर होणाऱ्या अवैध बांधकाम आणि प्रकरणांवरही जलील यांनी आवाज उठवलाय.
लागतं, मग तुम्हाला ते अधिकार देणे. हे लोक काय समजताय की आमच्या बापाची जागा आहे, जमीन आहे, आपण कुणालाही विकून टाकू. आणि अशाच प्रकारचे लोकांनी हे धंदे केलेले आहे. खऱ्या अर्थाने आता पैठणची पोलीस सतर्क असेल, पैठणचा कलेक्टर जे हे जे आहे, जिल्ह्याचा कलेक्टर जे आहे किंवा तहसीलदार जे आहे ते सतर्क असेल आणि नियमाप्रमाणे ते काम करत असेल तर हे लिहून घेणारा, लिहून देणारा आणि जे जे लोक त्याच्यामध्ये सामील आहे ते सगळे लोक जेलमध्ये जायला पाहिजे. आणि ते जेलमध्ये झाले असते तर बहुतेक केंद्र सरकारला नवीन कायदा आणण्याची आवश्यकताच नाही होती. कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी आहे. तुम्ही जालनामध्ये जाऊन बघा, तुम्ही बीडमध्ये जाऊन बघा.
तर या संदर्भात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी स्थानिक प्रशासन, महानगरपालिका, नगरपालिका, टाउन प्लॅनिंग या बांधकामांना वक्फचा आक्षेप असताना आणि एन ओ सी नसताना परवानगी देता कशी, असा महत्त्वाचा सवाल उपस्थित केलाय.
दादा, राज्यभरामध्ये जे आहे वक्फ बोर्डाच्या जमिनींचे घोटाळे जे आहेत हे समोर येत आहे. याच्यामध्ये खास करून करारनामे, नोटरी आहे, सगळं खोटं याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी इन्व्हॉल्वमेंट ही सगळी बघायला मिळते. हे सगळं चालू आहे रा- राज्य सरकारच्या डोळ्यांसमोर. तुम्ही काय सांगता?
अशा पद्धतीनं जिथं होत असेल खोटे करारनामे, सगळ्यात आधी ते जे नोटरी आहेत ना, नोटरी इथं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हे माणसं नसतानाही नोटरी करतात, त्यामुळे या नोटरीवर माझं मेन ऑब्जेक्शन आहे. दुसरी गोष्ट, बिल्डिंग परमिशन देताना कोण देतं? कॉर्पोरेशन देतं. जागा कोणाची असो, वक्फची असो, कोणाची असो, यास टायटल क्लिअर चेक केलं पाहिजे. महानगरपालिका हे बघत नाही बऱ्याच ठिकाणी. आणि म्हणून मला असं वाटतं ज्या पद्धतीनं घोळ या जागेचा वक्फचाच नाही, बाकी ठिकाणी पण होत असतं, पण वक्फचं स्पेसिफिक काही लोक करण्यात त्याच्यात गुंतलेले आहेत. आणि मला असं वाटतं राज्य सरकारने याच्यावर पूर्णपणे नियंत्रण असलं पाहिजे. वक्फची प्रॉपर्टीचं अशा पद्धतीनं होत असताना ज्या पद्धतीनं व्यवहार होतात, ज्या पद्धतीनं मग नोटरीचे व्यवहार, पॉवर ऑफ अटॉर्नीचे व्यवहार, खरं तर हे सगळे चुकीचे व्यवहार आहे. पण याच्या आधारावर बिल्डिंग परमिशन्स, मग याच्यात कॉर्पोरेशन, महानगरपालिका किंवा कन्सेंट जी कोणती यंत्रणा असेल, नगरपालिका असू शकते, टाउन प्लॅनिंग, नगर भूमापन विभाग असू शकतो, हे सगळे याच्यात जबाबदार असतात. मला असं वाटतं टायटल क्लिअर असलं पाहिजे.
हे सगळं असताना अशा पद्धतीनं खोटे दस्तावेज बनणारी एक जी टीम आहे याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पैठणच्या संपूर्ण प्रकरणात शिंदे सेनेचा माजी नगरसेवक अजिम कट्यारे असल्याचंही समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या भूखंडांचे अनेक व्यवहार झाले असून वक्फ कायद्यानुसार कुठलीही परवानगी नसताना आणि वक्फकडून नोटीस आलेली असताना जमीन हस्तांतरण कसे झाले असा सवाल उपस्थित होतोय. यावर अजिम कटारे यांनी काय स्पष्टीकरण दिलं पाहूयात.
वक्फच्या जमिनींचा मुद्दा पुन्हा एकदा वरती आलेला आहे. वक्फच्या जमिनीवरती कुठल्याही प्रकारचा व्यवहार करू शकत नाही, पण तुमच्यावरती आरोप करण्यात आला की तुम्ही इथल्या जागेचीच खरेदी विक्री केलेली आहे.
ते आरोप सगळे खोटे आहे. मी राजकीय व्यक्ती असून एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तो विरोधाचं विरोधकाचं काम असतो हे कुठं ना कुठं गुंत- गुंतवण्याचा. पण मी जी समाजासाठी भांडत आहे, समाजासाठी कार्य करत आहे, समाजाचा भला व्हावा, गोरगरीब अल्पसंख्याक लोकांनी तिथं बसावा वक्फच्या जागेवर, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठी मी भांडत आहे. आणि त्या भांडणातच त्या मी प्रयत्न करत असताना लोकांनी माझ्यावर आरोप केले व माझ्यावर एफ आय आर झाली. पर त्या संदर्भ मी उत्तर देऊन वा वारंवार मी पोलीस स्टेशनला हजर राहून म, अ, कोर्टासमोर माझे सगळे म्हणणे सादर करून ते मी सादर केले आणि ते सगळं खोटं आहे.
जी नोटीस बजावण्यात आलेली आहे याच्यामध्ये ते सय्यद जुबेर असतील, हाजी साहेब असतील, त्याच्यानंतर काही मुंदडा अशा नॉन मुस्लिम्सचे सुद्धा व्यवहार केले असं वक्फचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुमचं काय सांगणं?
दोन हजार एकवीसमध्ये त्याच्यावर एफ आय आर झालेली आहे. त्यावर त्यांनी आम्हाला दोषी धरून एफ आय आर गुन्हा दाखल केलेला आहे माननीय पोलीस निरीक्षक पैठण साहेब, पोलीस स्टेशन पैठण. पण त्यामध्ये आम्हाला रीतसर अ, जामीन भेटलेली आहे. आणि तसेच आमचं जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे.
हम्म.
एखादं प्रकरण जर न्यायप्रविष्ट आहे ते आम्ही काही म्हणू शकत नाही. आम आमचा न्यायालयावर विश्वास आहे. पण समाजासाठी आम्ही नेहमी भांडत राहणार. गोरगरीब अल्पसंख्याक लोकांसाठी आम्ही भांडत राहणार. आमच्या तिथं जे आम्हाला एक शाळा उघडायची, के जी ते पी जी हा माझा संकल्प आहे.
पण तिथं आता सध्या सगळं जे आहे कमर्शियलाइज झालेलं आहे. तिथं दुकानं झालेले आहेत, तिथलं तुम्ही प्लॉटिंग टाईप तिथले बॉन्डवरती नोटरीवरती जे आहे व्यवहार केलेले आहेत, हे पुरावे समोर आलेले आहेत.
नाही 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 ते आ, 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 माननीय पत्रकार साहेब, मी आपल्याला एक विनंतीपूर्वक सांगतो की प्लॉटिंगचा तिथं काही संदर्भच नाही, कारण हा गुन्हा दाखल होऊन दोन हजार एकवीसमध्ये झालेला आहे आणि मागील पंधरा ते वीस वर्षापासून ती जागा माझ्याकडे आहे आणि मी त्याची देखरेख करतो पूर्ण. उलट त्या जागेवर मी कोणाचा काही गैरवापर होऊन दिला नाही. त्या जागेवर मी त्या जागेची सुरक्षा केली, वक्फची जागेची. आणि वक्फची संपत्ती हे समाजाची संपत्ती आहे, माझ्या एकट्याची नाही आहे, ही समाजाची संपत्ती आहे. समाजाची संपत्तीसाठी मी नेहमी लढत होतो. पैठण शहरातील अनेक लोकांना माहिती आहे की मी समाजासाठी लढणारा माणूस आहे आणि बेरोजगार युवकांसाठी लढणारा माणूस. तिथं जर गोरगरीब पेट भरत असतील तर काय अडचण नाही, कारण जे महावीर चौक ते शागळ फाटा जी वक्फची प्रॉपर्टी आहे, तुम्हाला सांगू इच्छितो की तिथं कोणाकडेच काही परवाना वगैरे नाही आहे, पण सगळे गोरगरीब लोक पोट भरतात. तो वक्फचं जे वक्फचं पण एक मिशन आहे की अल्पसंख्याक गोरगरिबाचा त्याच्यावर भला व्हावा, त्या हिशोबाने लोकांचा भला होत आहे. हा, फक्त माझा एक ह्याच्यात मत एक असं आहे की वक्फची प्रॉपर्टी सुरक्षित राहायला पाहिजे, त्याचा कोणी व्यवहार केला नाही पाहिजे. माझा जे चुकीचं नाव त्याच्यात आलेलं आहे ते मी केलेलं नाही आहे, पण त्याची मला सजा पण भेटलेली आहे, मी जेल भोगून आलेलो आहे. पण प्रामाणिकपणे सांगतो की ते आम्ही कुठं व्यवहार केलेला नाही आणि करणारही नाही. आणि हा, उलट वक्फच्या संरक्षणासाठी आम्ही पुढे आहोत आणि वक्फ बोर्डचं नुकसान ह्याच्यात झाला नाही पाहिजे, हे माझी प्रामाणिक इच्छा आहे. <coughs> वक्फ बोर्डनी त्याची जे रेडिग्नेशनच्या हिशोबाने, जे शासकीय किंमतीच्या हिशोबाने त्यांच्या जे दर आकारण्यात येत आहे त्यांनी ते आकारावा. उलट त्यांची प्रॉपर्टी पडलेली आहे, त्यांनी हे दर आकारून गोरगरिबांना सवलत द्यावा और ते जे रग वक्फ बोर्डाने त्याचा दर घेऊन वक्फ बोर्डाच्या उत्पन्नात वाढ करावी. आणि वक्फ बोर्डला जर याचा उत्पन्न भेटला तर दर्ग्याला सुरक्षा भेटेल आणि waqf board डेव्हलप होईल. waqf board डेव्हलप झाला म्हणजे समाज डेव्हलप होईल. आणि माझी तर हे प्रमा आज जसं जलील साहेब आवाज उठवत आहेत, जसं आमचे समीर काझी वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आहे, वक्फ बोर्डाचे मंडळ आहे, जे सदस्य मंडळ आहे, ते ह्याच्याबद्दल खूप चिंतित आहे. ते विचार करू लागले आता अल्पसंख्याक समाजाच्या बद्दल आणि मी त्यांना समर्थन करतो. कारण अल्पसंख्याक अल्पसंख्याक समाजाची विकासाची जेव्हा पण गोष्ट येते तर आपला सरकार पण
आणि याच्यात अल्पसंख्याक व्यतिरिक्त सुद्धा जे आहे नोटीसमध्ये नाव आहेत, व्यवहारामध्ये नाव आहेत.
नाही, ते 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 आम त्याच्याबद्दल आमचं समजा काही देणं घेणं नाही त्याबद्दल. ते कोणीतरी खोटे नाटे तयार करून ते झालेलं आहे, त्याबद्दल मला काही बोलता येणार कारण ते आमच्या त्याच्यात काही संबंधच नाही. हा, दुसरे जे गोरगरीब लोक आहे अल्पसंख्याक, आज जसं तुम्ही सांगता अल्पसंख्याक जर अदर मुस्लिम जर असते आणि ते अल्पसंख्याक असते तर ते घेऊ शकतो ना लाभ. अल्पसंख्याक म्हणजे फक्त मुस्लिमच नाही ना, मुस अल्पसंख्याकमध्ये दुसरे पण घटक येतात. जैन समाज येतो, माहेश्वरी समाज येतो, बौद्ध समाज येतो, शीख समाज येतो, ते पण लाभ घेऊ शकता. अशी माझी इच्छा आहे की फक्त अल्पसंख्याकमधले मुस्लिम समाजाला लाभ भेटावा अशी इच्छा नाही आहे. आणि दुसरी म्हणजे फक्त समाजासाठी तर मी लढणार असा असू असू शकतो.
एक एक प्रश्न असा आहे, शेवटचा प्रश्न आहे की वक्फची जी जागा आहे ह्या जागेवरती तुम्ही भाड्याने देऊ शकता, भाडे तत्वावर जर वक्फची एनओसी असेल तर, पण ह्या जागेवर तुम्ही बॉन्ड, नोटरी अशा पद्धतीचे लिहून देणार, लिहून घेणार, हे असे व्यवहार नियमानुसार वक्फ जागे फक्त भाडे तत्वावर देऊ शकतो, ते पण एनओसी असेल वक्फची तर.
हा, नाही ते करू शकत नाही.
पण इथं सगळे व्यवहार झालेले आहेत, अजून सुद्धा न्यायप्रविष्ट प्रकरण असताना सुद्धा त्या ठिकाणी व्यवहार जे आहेत ते होताना दिसतात.
हा, माननीय न्यायालयाच्या नंतर दोन हजार एकवीसच्या नंतर या त्याच्या अगोदर पण आमचा कोणताही व्यवहार झालेला नाही आणि आता तर विषयच नाही, व्यवहार कोणताही झालेला नाही. आणि कोणी लोक असं अफवा करतात, हे करतात, तर मी पण त्या लोकांना सांगित इच्छितो की या लोकांना पण आणि नागरिकांना पण सांगित इच्छितो की त्या ठिकाणी कोणताही व्यवहार होत नाही आहे व होणार नाही आणि कोणी फसू नये.
आणि कोणी व्यवहार जर करत असेल तर त्यांनी कोणी कोणी त्याच्याकडून व्यवहार करून घेऊ नये, ते डायरेक्ट पोलीस पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी संपर्क साधावा. आम्ही स्वतः वक्फ प्रॉपर्टीची सुरक्षा करणारे माणसं आहात, सुरक्षित ठेवण्यासाठी आहे आणि वक्फची जागा हे वक्फलाच राहावे आणि त्यासाठी डेव्हलपमेंट समाजाचा व्हावा, त्यामधून गोरगरीब लोकांना उत्पन्न भेटावा, रोजगार भेटावा, त्या उद्देशाने आम्ही कार्य करत आहोत आणि सामाजिक कार्य म्हणून हे काम करत राहणार.
संपूर्ण परिसरच तसा दिसतोय. तुमचं एकशे त्र्याहत्तर गट असेल, बाजूला एकशे एकोणनव्वद गट असेल, इथं सुद्धा अशीच परिस्थिती, इथे बांधकाम सुरू आहे.
हा, तिथं जे बांध एकशे त्र्याहत्तर गट नंबर, त्याच्या बाजूला जे तुम्ही सांगितलं एकशे एकोणनव्वद गट नंबर, हे सगळं जे आहे तो वक्फचीच प्रॉपर्टी आहे. आता तिथं पण बांधकाम चालू आहे. तर ते सगळे म्हणजे लोक एक गोरगरीब लोक आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काम करत आहे आणि सगळे बेरोजगार लोक आहे, युवक लोक आहे. ते आता वक्फचं जे मेन कन्सेप्ट आहे की युवकांना संधी भेटलं पाहिजे, तर तसं गट नंबर एकोणनव्वदमध्ये बांधकाम चालू आहे. गट नंबर त्र्याहत्तरमध्ये आता तर सध्या काही नाही आहे. तर जे आहे ते रो बेरोजगार लोक आहे, तर वक्फ बोर्डाने त्यांचं त्यांच्या नियमानुसार कर भरून घ्यावा आणि वक्फ बोर्डाचा डेव्हलपमेंट करून घ्यावा. वक्फचं नुकसान झालं नाही पाहिजे, वक्फला वक्फचा कर भेटला पाहिजे, जेणेकरून ते संपत्तीचा कर जर वक्फला भेटत राहिला दर महा किंवा वार्षिक समजा वक्फ बोर्डाने जे ठरवलं नियमानुसार ते आम्ही भरायला तयार आहे आणि सगळे भरायला तयार आहे. वक्फ बोर्डाने ते नियमित करून घ्यावा आणि त्यांचा कर वाढून घ्यावा.
नेमकं हे जे
आणि अशा मी अर्ज पण दिलेले आहे अनेकदा.
हे जे व्यवहार झाले याच्यावरती नेमकं तुमचा आरोप कोणावरती? मग
माझा आरोप पर्टिक्युलर कोणी व्यक्तीवरती नाही आहे, कोणी माणसावरती नाही आहे. कारण कसं असतं की जे करतं ना ते समोर येत नसतं. तो काही लोकांनी केला असेल गैरस नाही ते मला माहीत नाही, पण गैरसमज झाला असेल कोणाचा काहीतरी, तर काही कुठाने झाले असतील, तर त्याबद्दल माझा काही ईश्वर त्याला पाहत आहे, ईश्वर त्याला साक्ष आहे.
कोण आहे जे माघारी करतात? वक्फची जागे जी आहे कायदेशीर वक्फ नुसार वक्फच्या जागेवर तुम्ही भाडेतत्वावर देऊ शकता, कारण तिथं असलेल्या धार्मिक स्थळाला ते भेटावं, पण त्याचा तुम्ही व्यवहार करू शकत नाही, बॉन्ड किंवा नोटरी करू शकत नाही, कोणाला लिहून देऊ शकत नाही, लिहून देऊ शकत नाही. पण हे सगळं झालेलं आहे, या संदर्भात एफ आय आर पण झालेली आहे.
पैठण येथील प्रकरणानंतर वक्फच्या भूखंडांवर होत असलेल्या गैरप्रकारांबाबत पुन्हा एकदा प्रकाश पडला आहे. विशेष म्हणजे स्थानिक प्रशासन, महानगरपालिका, नगरपालिका या बांधकामांना परवानगी कशी देतात हा सवाल या निमित्तानं उपस्थित राहत आहे. त्यामुळे प्रशासन पुढे काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.